नमस्कार, मी Kavita. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना जर आपण टेलरिंग काम करत असाल किंवा टेलरिंग काम करायला सुरुवात करत असाल तर काही basic गोष्टी ना आपल्याला माहिती असल्या पाहिजे. त्या बाबतीत आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत. तर हे बघा, इथे माझ्याकडे दोन मेजरमेंट टेप मी घेतले आहे ते सा आपल्याला समजून सांगण्यासाठी. तर हे बघा, मेजरमेंट टेप आहे ना, आपण काय करतो, जेव्हा आपलं काम होतं एक तास इथे असा पडलेला असतो किंवा मग आपण जिथं कटिंग करतो तिथंच असा पडतो किंवा खाली पडतो, त्याला लाता लागतात, पाय लागतात, तर तर तो टेप आहे ना तसा ठेवायचा नाही आहे. किंवा हे बघा, असा फोल्ड करूनसुद्धा आपल्याला टेप ठेवायचा नाही, कारण जर फोल्ड करून आपण जर एखाद्या ठिकाणी ठेवला तर तो आपल्याला लवकर सापडत पण नाही आणि फोल्डचे फोल्ड राहून जातो. तर कधी पण आहे ना काम करणारा काम करता टेप पाहिजे. म्हणजे काम करता म्हणजे कसा, तर नेहमी तो टेप आहे ना आपल्याला, हे बघा हा जो टेप आहे तो आपल्याला आहे ना, तो आपल्याला नेहमी हे बघा असं आपलं जेव्हा काम होऊन जातं, आपण काम करून मशीनवरून जेव्हा उठतो तेव्हा आपल्याला असा मशीनवर हा हँग करून ठेवायचा आहे. आणि इतर वेळेस जेव्हा आपण मशीनवर बसतो, ब्लाऊज शिवत असतो, तेव्हा आपल्याला तो आपल्या गळ्यामध्ये अटकवून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कातर, आता ही जी कातर आहे आपल्याकडं जर कारागीर कामाला असतील कोणी किंवा क्लासला मुली येत असतील, सपोज त्यांनी मागितली की मॅडम कातर द्या, किंवा आपल्याला कोणी आपल्याला कातर मागितली तर आपण बघत नाही, पटकन धरतो आणि कातर अशी देऊन टाकतो. तर कातर कधीच आपल्याला अशा प्रकारे द्यायची, कातर असो, चाकू असो क किंवा काही असो, जे टोकाची वस्तू असो, ती कधीच आपल्याला अशी द्यायची नाही आहे. तर आपल्याला ती हे बघा आपल्या अशी अशा प्रकारे आपल्याला ती कातर समोरच्याला द्यायची आहे. आणि कातरसुद्धा कधीच खाली खाली ठेवायची नाही आहे. आपण जर टेबलवर कटिंग खाली बसून जर कटिंग करत असाल तर कटिंग झालं झालं कातर आपल्याला उचलून घ्यायची आहे, जेणेकरून तिला पाय लागणार नाही. तर अशा प्रकारे ह्या दोन गोष्टी झाल्या. आता त्यानंतर मशीन, ही मशीन ही मशीन आपल्या संग दिवसभर आपल्या संग असते. तर आपण असं वाटतो की ही निर्जीव आहे, हिला भावना नसतील, पण तिला पण भावना असतात, निर्जीव वस्तूला सुद्धा भावना असतात. तर तिची अशी तिला आपण सकाळी उठल्यावर तिचं दर्शन करायचे. आपण इतरांना तर गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवत असतो, एक वेळेस तिलासुद्धा गुड मॉर्निंग म्हणून बघा आणि खूप छान फिलिंग येते, खूप छान वाटतं. तुम्ही एकदा हे नक्की करून बघा. आणि मशीन चालवताना कधीच पायात चप्पल घालून बसू नका. तुम्हाला कितीही पायाचा त्रास होत असेल किंवा घरामध्ये थंड असेल तरी पण सॉक्स घा वापरा. थंडीच्या दिवसामध्ये जर थंड वाटत असेल तर सॉक्स वापरा, पण मशीनवर चप्पल घालून कधीच बसू नका, कारण ती आपली लक्ष्मी आहे, तिच्यापासून आपण कमाई करतो, ती आपल्या आपलं घर चालवते, आपली मदत करते. तर कधीच मशीनवर चप्पल घालून बसायचं नाही. तर अशा काही basic गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आपला पेन व्यवस्थित ठेवायचा आहे, नोटबुक आपण जिच्यावर आपण मापे लिहून ठेवतो ती नोटबुक आपल्याला व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून आपलं जे मशीन कामाचे जे साहित्य आहे ना ते आपल्याला एकदम व्यवस्थित ठेवायचे त्यांच्यावर. म्हणजे ना एकदम आपल्या आपण कसं आपल्या बाळावर प्रेम करतो तसं ह्या वस्तूंवर आपल्याला प्रेम करायचं आहे. बघा तुमचं काम इतकं सोपं होईल आणि इतकं छान वाटेल काम करताना की तुम्हाला अजून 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 मी काम करत जावं असं वाटेल आणि काम करण्याचा उत्साह देखील येईल आणि तुमच्या कामामध्ये प्रगती होईल. तर ह्या काही गोष्टी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद.